महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास मंडळ संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान घेण्यात आलं. दुपारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मतदानाचा हक्क बजावला. आदिवासी विकास महामंडळाच्या 17 जागांसाठी तब्बल 15 वर्षांनंतर निवडणूक होतीये. यामुळे चुरस निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान केंद्रावर सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती विक्रमसिंह वळवी व जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार यांच्यासह 43 जण उमेदवारी करतायत. रविवारी सकाळी 9 वाजेपासून नाशिकच्या CBS येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी सभेच्या सभागृहात मतमोजणी केली जाणार आहे. आदिवासी विकास महामंडळाच्या 17 जागांसाठी 2010 नंतर निवडणूक होत असल्यानं निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झाली आहे. Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.